आपल्या लौकिक व्यापामध्ये तरी पण रांगोळीकडे ज्यांचं खूप बारीक लक्ष आहे अशा गावचे सुपुत्र आदरणीय प्रदीप अण्णा देसाई साहेब. त्यानंतर या ठिकाणी या कार्यक्रमाचं खास आकर्षण म्हणून जे आपले या विभागाचे आमदार बापू अशोकराव माने बापू येणार होते, पण काही कारणामुळे त्यांचे चिरंजीव अरविंद माने साहेब आलेले आहेत, सूतगिरणीचे चेअरमन आहेत ते. या गावचे सरपंच नरंदे मॅडम, आपल्या ब्रह्माकुमारी विद्यालयाच्या संचालिका आदरणीय सुनीता देवी, डेप्युटी सरपंच, सर्व संस्थांचे पदाधिकारी, या शाळेचे स्कूल कमिटीचे चेअरमन, त्यांचे पदाधिकारी, मुख्याध्यापक आणि सर्व मान्यवर आणि या ब्रह्माकुमारी विद्यालयाच्या सत्संगाचे बंधू आणि भगिनी, या सर्वांचे मी पुन्हा एकदा आपण सर्वांनी टाळ्या वाजवून आपण सर्वांचे स्वागत करूया. या ठिकाणी हे जे ब्रह्माकुमारी विद्यालय आहे हे संपूर्ण देश आणि विदेशामध्ये आध्यात्मिक विचारांच्या माध्यमातून समाजामध्ये शांतता, एकता, बंधुभाव निर्माण करण्याचं कार्य जवळजवळ 90 वर्षापासून करत आहे. 1936 साली या विश्वविद्यालयाची स्थापना स्वतः मानवजातीचं कल्याण करणारा विश्व कल्याणकारी परमात्मा शिवानी या विद्यालयाची स्थापना केलेली आहे. आपण भगवद्गीतेमध्ये म्हणतो की जगामध्ये ज्या ज्या वेळेला धर्म अधर्मात रूपांतर होतं, जाती पंथ यामध्ये वादविवाद सुरू होतात, संघर्ष व्हायला लागतो आणि समाजामध्ये अनाचार अधर्म माजतो, त्या त्या वेळेला त्या समाजाचं, त्या विश्वाचं एका श्रेष्ठ दुनियेमध्ये परिवर्तन करण्यासाठी मी या सृष्टीवर अवतार घेतो. तर तो अवतार स्वतः ईश्वराचा या विद्यालयाच्या माध्यमातून झालेला आहे आणि प्रजापिता ब्रह्मांच्या साकार माध्यमाद्वारा हे आध्यात्मिक ज्ञान विश्वातील सगळ्या मानवजातींना देऊन मानवांचं पुनर्स्थापन किंवा ज्याला आपण चारित्र्य निर्माण करण्याचं कार्य हे विद्यालय करत आहे. यासाठी आध्यात्मिक ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार सर्व लोकांपर्यंत कशा पद्धतीनं पोहोचेल यासाठी वेगवेगळ्या सणांच्या, उत्सवांच्या, काही कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकांपर्यंत या आध्यात्मिक ज्ञानाचा मॅसेज देण्याचं हे कार्य करत असतं. या विद्यालयाच्या जवळजवळ भारत आणि भारताच्या बाहेर 140 देशामध्ये शाखा आहेत.
मुस्लिम कंट्रीज, बौद्धिस्ट, ख्रिश्चन सगळ्या राष्ट्रांमध्ये हे विद्यालय त्या त्या लोकांना त्या त्या भाषेमध्ये ज्ञान देण्याचं कार्य करत असतं. या विद्यालयाचं हेडक्वार्टर माउंट आबू, राजस्थान या ठिकाणी आहे. या विद्यालयाचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे या विद्यालयाचं जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे, प्रशासन आहे, ते ब्रह्माकुमारी भगिनी पाहतात आणि म्हणून विद्यालयाच्या नावामध्ये ब्रह्माकुमारी हा शब्द आलेला आहे. आपण पाहतो आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण महिलांना खूप मान सन्मान देतो. आपण म्हणतो की यत्र नार्यस्ते पूजन्ते तत्र रमन्ते देवता. ज्या घरामध्ये स्त्रीचा सन्मान होतो त्या घरामध्ये देव निवास करतात असं म्हणतो आपण. आणि म्हणून आपण पाहतो आपल्या भारत देशामध्ये जेवढ्या नद्या आहेत त्या सगळ्या नद्यांची नावं सुद्धा स्त्रियांची आहेत बघा. कृष्णा, गोदावरी, तुंगभद्रा, मलप्रभा, दूधगंगा या सगळी स्त्रियांची नावं आहेत. कारण मातेच्या द्वाराच समाजाचं रक्षण होतं आणि म्हणून आपल्या देवी देवतांच्या मध्ये सुद्धा देवींची संख्या जास्त आहे. मग ती सरस्वती माता असेल किंवा तुळजाभवानी असेल, अंबाबाई असेल, महालक्ष्मी असेल, या देवींच्या रूपानं मानवजातीचं कल्याण ईश्वर करत असतो आणि म्हणून आपण त्यांना आदिशक्ती किंवा शक्ती अवतार असंही म्हणतो. तर या ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये हे कार्य करणाऱ्या या प्रमुख भगिनी आहेत आणि म्हणून विद्यालयाच्या हेडक्वार्टरच्या प्रशासन करणाऱ्या मुख्य सुद्धा या ठिकाणी डॉक्टर मोहिनी दिदी या आहेत. म्हणजे अशा पद्धतीने हे विद्यालय जाती, धर्म, पंथ याचा विचार न करता मानव जातीचं कल्याण कसं होईल, मानवाचा.